Morning, welcome back to my YouTube channel. तर सकाळी सात वाजलेत आणि मी एकदम फ्रेश झाली आहे, आंघोळ वगैरे झाली आणि मी महत्त्वाचं काम आहे त्यामुळे माझे बाहेर चालले आणि व्लॉग शूट करते, म्हणजे कंटिन्युटी राहते आहे माझी <laughs> व्लॉगची. पण आता माहीत नाही पुढे शूट माझ्याच्याने होईल का नाही होईल, ते थोडंसं महत्त्वाचं काम आहे. तर चलो बाय बाय. नाही बाय नाही, स्टे ट्यून. मी प्रयत्न करेल व्लॉग शूट करण्याचा, कितीही लेट होऊ द्या काय होऊ द्या, तिथे बघूया. चलो परत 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 डायलॉग.
आकाशवाणी सारखे.
ए घेऊ ना हा शूज.
हे काय आहे वाईप्स आहेत, वाईप्स.
अमर अमर
आणि पैसे
हे काय विषय हा? अरे वाईप्स गाल बिल पुसायला
अमर आहो घेऊ का हा शूज?
घे.
आणि पैसे
तुम्हाला उदे की की.
हा कुणाल कुणाल पैसे नंतर न देते.
आपण नाही. नको मला पैसे.
नको पैसे, बघा प्रूफ आहे माझ्याकडं, पैसे नको म्हटलंय. चला काय
नवीन आलाय.
तुला घ्यायचं का शूज?
नको. मोठा असताना बुट विकून आम्ही परत माल आणतो. हे बघ,
बुट विकून आम्ही परत तुम्हाला आणतो.
भारी भारी आणलं
ए काय रे,
गणेश आहे त्याचं नाव गणेश.
आज जास्त पण आणलं का तू?
चला
हा.
हो गेला नाही होय, यातला गेला असेल की बरं. भारी.
हे माझ्या बाप्पाकडे तिकडं आता कोण अंकल का नाही राहिलं?
ब्रदर्स,
काय
अरे असं काय घातलंय यांनी? शी शी
थायलंडचे कपडे आहेत.
थायलंडचे कपडे आहेत.
शी कसलंय थायलंड बिलंड नाही येत नाही घेतलंय रस्त्यावर शी.
अरे थायलंडचे, हे थायलंडचे मराठीने आणते.
हा होय
हा.
हा मग असतील.
मग असते.
निघा.
मामाने म्हणलं असतं का काय काय अंकलने म्हणलं असतं म्हणून म्हणलं असतं ना.
पी दे. तू घे पी.
ते असं नको घेऊ राव, बरोबर घेते
तू घे पी. तू घे की.
तोंड कसलं करते ती.
तू घे पी.
तू घे ना तिचं पी घे. नाही
पी घे.
असला तुला पोरगी पोरगी पटणार आहे भाई तुला.
बोलव की.
तेच ना काय.
अय पोरगी पटणार आहे तुला. तू गाणं म्हण फक्त ते, इथंच विषय संपला.
काय
हो असं फक्त हे पंखा धरायचं आणि गाणं म्हणायचं, लट्टू मुट्ट्याचा अवतार नाही, ते गाणं म्हण फक्त तू एक
लट्टू मुत्या.
इकडे रे ना, काय नाव याचं? प्रतीक ना? प्रतीक ना?
असं माय सेल्फ माय
नाही तुझा व्हिडिओ नाही काढत मी, तुला फक्त मी ना असं ना दाखवते.
माय सेल्फ गाणं म्हण ना.
नाव काय तुझं?
माय सेल्फ माय सेल्फ गाणं म्हण, गाणं म्हण.
नाव काय? मग ही तुला लट्टू मुत्या का म्हणतात?
नाही नाही, आता असा असा आता असा फोटो काढ आणि असा फोटो काढ.
मी म्हणतो मी म्हणतो मी म्हणतो
ह्याचं नाव प्रतीक आहे, ह्याला इथून पुढे लट्टू मुत्या कुणीच म्हणायचं नाही, मी आत्ताच सांगते. प्रतीक आहे, प्रतीकच म्हणायचं. लट्टू मुत्या म्हणलेलं मला आवडणार नाही. हा
Very dangerous joke guys.
आता इथून पुढे सगळे तुला प्रत्येक म्हणतील हा?
पुरावा.
पुरावा काय?
हा बरोबर, शूटिंग पुरावा आहे.
हा शूटिंग.
जर का कोण तुला काय बोललं तर डायरेक्ट त्याला मारून टाक, मी येतोय माग.
तोंड दाखव.
तू बोललं तर काय?
तू बोलला तर, हा तू बोलला तर.
मी नाही तेव्हा माग तुझ्या.
ए आथू,
अथर्व.
ए आथू,
पण ट्रायसेप मारतो.
आथू.
छिलेली
ट्रायसेप मारतो.
छिलेली कोंबडी, छिलेली कोंबडी नाही काय, सोललेली कोंबडी का हो?
अथर्वचं लय अवघड आहे बाबा, त्याला प्रेमाने कोण आवाज पण देऊ शकत नाही.
आंथू आथू आथू असं आथू.
आथू.
हो बाकी काय एवढं करताय?
तुझं तोंड करतोय.
नको. आज आमचा टाइमपास चाललाय त्या श्वेता मॅममुळं.
माझा काय संबंध?
काही तुमचा काय संबंध? तुमचा सगळ्यात मोठा संबंध आहे तुमच्या, तुमच्यामुळंच.
पार्टी दे, पार्टी दे.
काय असतं ते? मी लय सज्जन आहे, मला माहित नाही पार्टी म्हणजे काय. काय असतं ते?
लय नाटकी आहे. कॅमेरा आलाय म्हणून असं बोलतोय. हात बघ, हात किती काळा आणि किती गोरा आहे, किती फरक आहे. ओरिओच्या वरचं आणि ओरिओच्या आतलं.
इकडं असा असे दोन हात ठेव आणि त्यांच्या मध्ये हात.
असं म्हणायचं का तुला?
हा दोन्ही ओरिओचे कवर आणि ह्याच्या समोरच मी तेवढे बाबा लय गोरे वाटते.
हे हे टाकू नका, हे एडिट करून टाका.
टाकणार नाही, सगळं टाकणार मी. त्यासाठी मी कॅमेरा चालू केला, सकाळपासून चालू नाही केला.
उद्यापासून जिमला येणं बंद होईल माझं.
हा बस, ह्याच्या मम्मीनेच माझा
नाही बघत
टूटा टूटा एक
व्लॉग बघायला पाहिजे.
मम्मी काय म्हणणार
परिंदा ऐसे टूटा.
बघते ना मग मम्मीला सबस्क्राईब करायला बघेल.
नाही
सांगते पोरग जिम मध्ये येऊन चॅटिंग करते.
नको. काय नाही चॅटिंग करी फोन करतो.
हा तुझा आता प्रत्येक एक एक घेते ना पॉइंट, कसं तू कोपऱ्यात जाऊन बसतो.
हा
घेऊ का?
येऊ दे खाली, येऊ दे, येऊ दे, येऊ दे खाली.
फोन नाही घेतला
गाणं म्हण. नाही तोच आहे, घ्यायचा आहे सरांना घ्यायचा आहे, तो मी घेणार आहे.
गाणं मी नाही म्हणणार.
बोल ना गाणं म्हण, बोल ना गाणं.
नको नको. काय गाणं म्हणू?
नको जिम मधनं पडलं.
थांबा, आपण गाणं लावू.
नाही रे, कॉपीराईट येतं गाणं लावल्यावर.
लट्टमट्टाच अवतार मी. अरे ते गाणं पण येत नाही मला, ते नाही येतो, नाही येत, खरंच नाही येत.
जाऊ दे मग मी कॅमेरा बंद करते, नंतर ना चालू करू आपण.
हा त्यांना घे, ते ओरडत नाही, ते ओरडत होते ना लय, त्यांना घे.
तुम्हालाच घेतो सगळ्यात पहिले. कोणाला?
घे घे घे.
माझा कशाला ब्लॉग घेताय? नको बोलाय, माझी आधीच आबरू कमी. आबरू आधीच माझी आहे.
आपल्याकडे नाही येत ब्लॉगिंग करता आपल्याला. आ, एक नंबर. घ्या घ्या. आत्ता कस
आमचा ब्रेकअप झालेला आहे.
सोनू भैया कोण रे?
आणि तू मेरे से प्यार करते या नहीं करते?
त्याच्याकडे कॅमेरा घे. काय म्हणलं माझ्याबद्दल?
लय चुकीच्या मनाचे.
आता
अब इस पर आपको क्या बोलना है मॅम?
अरे आता मला म्हणलं तुम्ही लय चांगल्या मनाचे, म्हणून मी कॅमेरा त्याकडे परत परत कॅमेराला परत म्हण ना.
मॅम तुम्ही लय खराब बनायचं असं नको म्हणू.
थांब, परत परत.
पाच रुपयाची कॅडबरी देते.
हे एक प्रोटीनचा डब्बा
नाही, पाच रुपये नाही, पंचवीस रुपये द्या आम्हाला तिघांना.
पंचवीस पन्नास पंचवीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये द्या आम्हाला पहिले
कसं पंचवीस पंधरा, पाच एक पाच, पाच दहा, पाच त्रिक पंधरा. काय प्यायचंय?
ते चॉकलेट चॉकलेट शेक प्यायचा आहे.
हा मॅडम.
मॅम तुम्ही खूप चांगले आहात, त्याबद्दल तुम्हाला अरे तू काय विषय काय विषय नाही.
काय नाही बघ, ब्लॉग चालू आहे.
अरे थांब, कट कर, कट कर. हे नाही करू दे.
आलो आलो मी आलो. काय झालं काय झालं काय झालं सांगा.
त्यांना म्हणलं मागणं घेतो ते गाणे विचार करतात. नाही नाही मॅडम लय चांगल्या मनाचे. नाही नाही मॅडम लय चांगल्या मनाचे. ए झालं.
थांब ना, दाखवू दे तरी आधी. अ, कुठं आलेत? जिमला का ऑफिसला आलायत? ऑफिसला आलायत. ताई कुठे?
सरळ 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 आणि एवढं काय झालं दादा कोण के
याचं दाखव सरळ हो. दादा कोणके इन करून आलेत. हा
सुंदर सुंदर शोल्डर.
शोल्डर सोनू नाराज आहे, नाराज
मॅडम राहू द्या.
सोनू बाबा पार्टनर नाही आले,
नाराज आहे,
शोल्डर मारायचे का?
पार्टनर आले नाहीत.
नाराज आहे ना. कोण ब्लॉक मध्ये डायरेक्ट आता तिकडे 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 मॅडम ते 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 दिलजले दिलजले.
कोण? ती ती गाणं लाव लाव रे दिल जलेतलं, दिल जलेतलं ते गाणं, ते तुला सूट होत. काय माहिती. हा तर म्हणतोय.
हा अय, संकेत तुला काय काम धंदा नाही म्हणतोय. बाबू कोणाशी बोलतोय? <laughs> कोणाशी बोलतोय म्हणलं? हा हा, बोलायलाच कोण नाही का? शोधू का मग? बघा मम्मी व्लॉग वगैरे बघल. कोणस ए कोणस मुद्दाम मुद्दाम करतोय मुद्दाम. अरे मला माहितीये. जिजा चल मग, नको जायला मामाकडे नाही जायचं, मामा तोंड नाही दाखवत, मामाकडे नाही जायचं. चल जिजा, चल जिजा. दिसलं दिसलं. चल केला बंद ब्लॉग, केला बंद. कसा हळूच बघतोय. चल आता आम्ही घरी आलो. नेमकं जिजाचं दूध जे आहे ते खराब झाले, त्यामुळे आम्ही पुन्हा चौकात आलोय दूध घेण्यासाठी. चला जिजा. हो थंडी वाजते आणि जिजाला पॅक करून आणले आणि मीच राहिले पॅक व्हायची. चला थोडं दूध खराब झालंय माझं. एक चुकलं की मी जिमला जाताना दूध वरतीच ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवायचं विसरले. आता हे मी आटवणार आणि त्याचं पनीर रेडी करणार बांधून वगैरे. आणि आता हे आणलेलं दूध तापायला ठेवले. तर मला टेन्शनच आलं आता, <laughs> कारण संध्याकाळी जिजाला दूध प्यायला लागतं त्यामुळे. चला आता मी जेवून घेते.
जेवण वगैरे झालं आणि मग मी भांडी घासायला घेतली, कारण सकाळी माझं एक इम्पॉर्टंट काम होतं बाहेर, त्यामुळे माझं तिथे खूप वेळ गेला आणि मला घरी यायला सव्वा चार झाले. Then आणि मग माझी ते भांडी सकाळपासूनची कपडे वगैरे सगळंच राहिलं होतं. आणि मग आमचे साहेब म्हटले की त्यांना मित्रांसोबत पुसेगावला जायचं आहे. तिथे बैलांची हिंदकेसरी स्पर्धा पण होती आणि आमंत्रण पण होतं, जत्रा होती. मग म्हटले की मला जायचं आहे. मग म्हटलं ठीक आहे जावा. मग मी तिथून आवरून जिमवरती गेले आणि जिमवरती गेल्यामुळे माझी सगळी जी काही कामं होती ती राहिली होती. मग म्हटलं झोपायला कितीही उशीर झाला तरी चालेल, पण सगळी कामं उरकूनच झोपायचं. सकाळपासून सगळा भांड्याचा राडा पडला होता, ती जेवण वगैरे झाल्यानंतर मी घासून घेतलं. आणि असं म्हणतात संध्याकाळचे कपडे बाहेर वाळत घालू नयेत, पण ऑप्शन पण नव्हतं माझ्याकडे. सगळी कपडे जर मी तशीच बाथरूममध्ये ठेवले असती तर स्मेल पण आला असता, त्यामुळे मग मी ती सगळी धुवून घेतली आणि हे काम आवरता आवरता मला अकरा वाजले.
फायनली माझी सगळी कामं झाली, कपडे भांडी सगळं झालं. आणि मी एवढी कामामध्ये बिझी होऊन गेली की माझं बबडं त्याचं तीच झोपलं, मला पण कळलं नाही. मी आत्ता बाहेर आल्यानंतर बघितलं, म्हणजे तिची ती खेळत होती आणि तिची तीच झोपली. आणि नंतर वाईट वाटलं, अरे आपण एवढं कामामध्ये बिझी होऊन जातो की लक्षच राहत नाही. आणि तुम्हीच बघा आता कशी झोपली ती. हे बघा तिची तीच खेळत खेळत हा सगळा पसारा तिने घातलेला आणि तिची तीच खेळत खेळत झोपली. आणि त्यात माझं पिल्लू आजारी पण आहे. मी कसं झोपले गोंडस, म्हणजे झोपेच्या प्रोसेसमध्ये डोळे अक्षरशः तिने झाकलेत. माझी बबी झोप आली तुला, तापली माझी बबडी. गुड नाईट सोना.
झोप आता मी तिला व्यवस्थित झोपवते. आणि आमचे साहेब बाहेर गेलेले अजून आले नाही आहेत, बघूयात आता कधी येत आहेत. जिजाला खूप म्हणजे खूप सर्दी झाली आहे आणि खोकला पण येतोय आणि ती अशी आहे की ती अजिबात औषध वगैरे पितच नाही, नकोच म्हणते प्यायला. त्यामुळे मग हाच ऑप्शन आहे तिला वाफ द्यायचा. खोकल्याची आणि सर्दीची मी ट्यूब आणली तिला वाफ देण्यासाठी. आता झोपली आहे तर म्हणलं वाफ द्यावी, कारण ती जागे असताना वाफ अजिबात घेत नाही, त्यामुळे. अरे बापरे, कठीण आहे. आणि आता ही वाफ जवळजवळ अर्धा पाऊण तास चालते, त्यात माझा पायाचा हा प्रॉब्लेम. आता बारा वाजलेत, अजून अमर आलेला नाही आहे. तो आला तर मग त्यालाच घेऊन द्यायला सांगणार आहे निम्म्यानंतर, कारण एवढा वेळ मला मांडी घालून बसताच येत नाही पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे. चला पहिल्यांदा तिला वाफ देते, नाही तर तिला रात्रभर गुरगुर गुरगुर करत राहील. अमर किती वाजले? किती वाजले?
बारा.
एवढा उशीर? मला किती वाजता म्हणलेला येतो? हम्म किती वाजता म्हणला येतोस?
हं? अगं ट्रॅफिक लय
पाच वाजता येतो म्हणला आणि बारा वाजता आलाय हा पोरगा.
खाली यायचं इकडे असेल.
म्हणून तर दाखवायला बघा सगळी जिम हँडल केली. आणि आता जे जे काय बोलू नये म्हणून काय आणले मला कुल्फी, एखादं कॉर्नेटो तरी आणतो. <laughs> म्हणजे सांगायचं आता झालं, भले तू न सांगता आणलीस म्हणले त्याचंच मिनिंग असणार. सांगून आणले असतं ते एक ठीक आहे. आणि एकच आणले, तुला आणली का मला आणली? आ न सांगता आणली म्हणले त्याच्यानंतर हाच मिनिंग की घरी गेल्यानंतर काय बोलू नये, त्यामुळे कुल्फी द्यावी, एखादं कोर्नेटो आणतं. जाऊ दे, तेवढं तरी आणलं. आ मी आत्ताच कपडे धुतलेत, अकरा वाजले मला सगळे काम आवरायला.
शर्ट घेऊन टाकतो म्हणलं पांढरा, लय खराब झाला पूर्ण पोपट आहे.
हा टाक, सकाळी धुतले जातील कपडे. तर आता मी माझं आईस्क्रीम मस्त एन्जॉय करते. एवढं आणले तर खाऊन टाकते. आणि हे साहेब आता बसले जिजाला वाप देत. मांडी हलव आम्हाला, नाही तर उठल ती. थोडी हल्ली ना की मांडी हलव. चला, माझं एक काम हलकं झालं. तर आजच्या व्लॉगची एंड मी इथेच करते. आणि आज मी खूप ट्राय केलं की शूट करण्याचा आणि फायनली सगळं जेवढं मला कॅप्चर करता आलं तेवढं मी कॅप्चर केलं. सकाळपासूनचे खूप सारे व्हिडिओ मिस झाले, पण दुपारी इव्हिनिंगपासून मग म्हणजे हा चालला होता तेव्हापासून तरी माझं सगळं शूट झालं तिथून पुढे. तर चलो बाय, गुड नाईट. आणि जर तुम्हाला आमचे ब्लॉग्स आवडत असतील तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye, good night.